Maharashtra Sahitya Parishad शाखा सोलापूर आणि शेठ लोणकरजी जगन्नाथजी चंडक ट्रस्टतर्फे आयोजित शेठ लोणकरजी जगन्नाथजी चंडक स्मृती व्याख्यानमाला रविवार दिनांक 17 पासून सुरू होणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे विश्वस्त किशोर चंडक यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. 17, 18 आणि 19 रोजी दररोज सायंकाळी ठीक 6 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या अँफी थिएटरमध्ये ही व्याख्यानमाला चालणार आहे. 27वे वर्ष असून यंदाच्या वर्षीही सोलापूरकरांना उत्तम व्याख्यानांची मेजवानी मिळणार आहे. व्याख्यानमालेचे पहिले पुष्प विद्या देवधर, हैदराबाद या गुंफणार असून कायदे निर्मितीत स्त्रियांचे योगदान या विषयावर त्या मार्गदर्शन करतील. व्याख्यानमालेच्या दुसऱ्या दिवशी राजेंद्र घाडगे, सातारा, महाराणी ताराबाई वाटचाल आणि राजनैतिक धोरण या विषयावर अभ्यासपूर्ण व्याख्यान देणार आहेत. कवी व अभ्यासक गोविंद काळे, सोलापूर यांच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे प्रशासन या विषयावरील मार्गदर्शनाने शेठ लोणकरजी जगन्नाथजी चंडक स्मृती व्याख्यानमालेचा समारोप होणार आहे. सोलापूरकरांनी या व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा असे आवाहन लोणकरजी जगन्नाथजी चंडक चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव डॉक्टर गिरीश चंडक यांनी यावेळी केले. यात पत्रकार परिषदेस लोणकरजी जगन्नाथजी चंडक चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव डॉक्टर गिरीश चंडक, विश्वस्त किशोर चंडक, महाराष्ट्र साहित्य परिषद सोलापूर शाखेच्या अध्यक्षा श्रुतिश्री वडकबाळकर, उपाध्यक्ष दत्ता सुरवसे, प्रमुख कार्यवाह मारुती कटकधोंड, कार्यवाह राजेंद्र भोसले, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट जे. जे. कुलकर्णी उपस्थित होते.
या वर्षीचा मुख्य काम म्हणजे ते मनापासून गेल्या अनेक वर्षापासून माझ्या डोक्यात होतं की एक वर्ष आपण अनेक वेळा फक्त तिन्ही स्त्रियांना वक्त्या म्हणून बोलवलं, परंतु यावेळेचे वक्ते सगळे पुरुष आहेत, पण विषय सगळे स्त्रियावरचे आहेत. आणि खास करून आपल्या इतिहासामध्ये स्त्रियांनी किती मोठं योगदान दिलेलं आहे हे ह्या 3 दिवसामध्ये निश्चितच सगळ्यांना कळेल. आणि खास करून मला असं म्हणायचं आहे की तारा राणी, महाराणी तारा राणी आणि अहिल्याबाई होळकर यांचं अतिशय उत्तुंग असं काम हे आपल्यासमोर खरंच आजच्या विद्यार्थ्यांना जर आपण विचारलं मुलांना तर या दोन्हीची नावं त्यांना लक्षात येणार नाही, पण त्यांचं कार्य जनतेसमोर यायला पाहिजे. किती कामं केलेली आहेत म्हणजे अगदी उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत अहिल्याबाई होळकरांची कामं आहेत. 20 वर्ष जवळजवळ तारा राणींनी मराठी राज्य सांभाळलं औरंगजेब समोर असताना, हे कर्तृत्व सगळ्यांसमोर यावं या दृष्टीने आपण त्यांना बोलवतो. यावर्षी पहिला 17 तारखेला विद्याजी देवधर ह्या हैदराबादहून येणार आहेत. त्यांना विषय दिलेला आहे कायदे निर्मितीमध्ये स्त्रियांचं योगदान.
सगळ्यात आद्य शाखा आहे, 1942 साली सुरू झालेली शाखा आहे. या शाखेतर्फे आम्ही विविध उपक्रम घेत असतो, पण 1997 पासून ही 3 दिवसाची व्याख्यानमाला अखंडपणे चालू आहे. आज आपण बघतो आहोत की ऐकण्याची मानसिकता नाही, चांगलं पाहण्याची मानसिकता नाही आणि अशा काळात चंडक परिवारातर्फे 3 दिवसाची ही व्याख्या मसापातर्फे आम्ही घेतो आहोत. आत्तापर्यंत या व्याख्यानमालेमध्ये अनेक दिग्गज लोक येऊन गेले, साहित्यिक येऊन गेले. खरं तर एक परंपरा अशी होती आमच्या व्याख्यानमालेची की 17 तारखेला पहिल्या दिवशी आम्ही अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष यांना दरवर्षी बोलवायचो, परंतु अलीकडे या करोनाच्या काळापासून थोडासा याला खंड पडला, कारण निवडणुकाही बंद झाल्या आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष आत्ताच रवींद्र शोभणे होते, ते नुकतेच येऊन गेले होते, त्यामुळे आम्ही त्यांच्याऐवजी आमच्याकडे येऊन गेलेले आहेत. त्यामुळे यावेळी विद्या देवधर या हैदराबादच्या आहेत, अत्यंत विदुषी अशा आहेत. त्यांचा विषय पण खूप छान आहे, कायदे निर्मितीमध्ये स्त्रियांचं योगदान. मला या व्याख्यानमालेचं एक वेगळेपण असं वाटलं की स्त्रीच्या वेगवेगळ्या भूमिकांविषयी.